अ, माझं नाव अ, मधुरा सागर आढाव. मी अ, नऱ्यामधून बोलते आहे. इथे भूपेंद्र मोरे भाऊंनी अ, बरेचसे म्हणजे खूप काही कामं केलेली आहेत. ड्रेनेजचे कामं असू दे, रस्त्याचे काही कामं असू दे, पर्सनल काही घराची कामं असू दे, शैक्षणिक प्रॉब्लेम असू दे, घरगुती वाद असू दे, प्रत्येक वेळेस त्यांनी वेळ काढून त्यांनी अ, नेहमी हजर राहिले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये पण त्यांनी खूप काही स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रत्येक अ, ठिकाणी फिरले आहेत, प्रत्येक जणांना मदत केलेली आहे, प्रत्येक जणांचे अ, प्राण वाचवले आहेत. दवाखान्याचेही काय प्रॉब्लेम असू दे, त्यांनी ते सॉल्व्ह केलेले आहेत. अ, नेहाताईंनी पण खूप काही नेहाताईंची कामे आहेत. त्यांनी अ, फाउंडेशनची कामं केलेली आहे. फाउंडेशनच्या मार्फामध्ये जे बेरोजगार वर्ग जे आहे त्यामार्फत त्यांना वरती काढलेलं आहे. वेगळे वेगळे उपक्रम त्यांनी घेतलेले आहेत, नेहमी गाजवलेले आहेत. कधीही काही असू दे, त्या प्रत्येक अ, म्हणजे वेळ देतात ते, काहीही असू दे, कारण न सांगता ते वेळ देतात. आणि इथे बरेचसे अ, बाहेर जे रस्ते आहेत तिथे खूप काही ड्रेनेज सतत फुटलेले असतात. भाऊंनी वेळ हे काढून त्यांनी ते ड्रेनेजचे कामं केलेली आहेत. आणि अजून तर काही इथे खूप काही मेन म्हणजे इथले रस्ते, बरेचसे काही ड्रेनेज वगैरे आहेत ते सुधारलेच हवे आहेत.
अ, आमच्या प्रभाग क्रमांक चौतीस ब मधून सौ नेहाताई भूपेंद्र मोरे या उभ्या राहिलेल्या आहेत. तर एक सामाजिक परिवर्तन घडवण्याचं त्यांचं खूप मोलाचं काम चालू आहे. मग त्यासाठी आम्हीच त्यांना पाठिंबा देणार आहोत, कारण स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनतर्फे त्यांनी महिला सक्षमीकरण करण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात खूप वर्षापासून हाती घेतलेलं आहे. त्यात भूपेंद्रदादांचा वाटा खूप मोठा आहे. त्यामुळं आमचा पाठिंबा सर्वस्वी त्यांनाच असणार आहे. राष्ट्रवादी घड्याळ.
शारदाबाई बिराजदार. मला कोणी नाही, मी माझा नवरा पण नाही. ह्यांनी काय अर्धा रात्रीला बी फोन केला तर फोन उचलतंय. आणि नऱ्या गावची इथं आपल्याकडची काही मदत मागाल त्यांनी मदतीला हाजीर होतंय मला.
कोण कोण कोणी मदत केली तुम्हाला?
हा, भाऊनी मदत करतंय यांनी, भूपिंदर मोरेनी.
कोण?
कधी कधी पण बी हाक मारला तर कोरोनामध्ये पण आणि कधी कुठल्याही वेळात बी काही अडचण आली आम्हाला आणि कुठल्या टायमाला हाकीला फोन केला की असं गरीब गो श्रीमंत काही म्हणत नाही त्यांनी. लगेच गरीबाला गरीबाला जाण जाणताय ना. श्रीमंताची गोष्ट वेगळा पडतो, गरीबाची गोष्ट वेगळा पडतो. हे आम्हाला चांगला अनुभव आलेली आहे. कधी पण बी आपलं मत तर त्याला देणारच आहे, घड्याळालाच देणार आहे, तुतारीलाच. मग ते एक नंबर आहे एक हे आपला नऱ्या रोडला भूपिंदर मोरे नेहाताई निवडून यावं, आमचा एवढाच अपेक्षा आहे, बाकी काही.
प्रियंका जितेंद्र सिंह है मेरा नाम.
अ, सर ने भूपेंद्र भाव मोरे भूपेंद्र मोरे ने हम लोगों के लिए बहुत ही अच्छे काम किए हैं। कोई भी तकलीफ़ होने दो, कोई भी परिस्थिति में जब भी कॉल करो या उनके ऑफिस में आओ तो वो भरपूर हम लोग का हेल्प करते हैं। जैसे कि मेरा ही बीमार कुछ बीमारी थी, छः सात सालों से मैं तकलीफ़ में थी, लेकिन भूपेंद्र भाव मोरे ने उस तकलीफ़ से हमें निवा निवारण दिलवाया, फ्री में ऑपरेशन करवाया ताकि हम अच्छे से जी सके, किधर भी जाके अच्छे काम कर सके। और इस एरिया के यानी नरे एरिया के लिए भूपेंद्र भाव मोरे और नेहाताई नेहाताई ही अच्छे काम कर सकते हैं। इस नरे के लिए वो दोनों मसीहा हैं।